जय भीम. मी दीक्षा प्रकाश गजभारे, Diksha_parivartan न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. नांदेड महापालिकेचे उप अभियंता सतीश ढवळे यांचा सन्मान. नांदेड वाघाळा महानगरपालिकेच्या विद्युत विभागाचे उप अभियंता सतीश निवृत्ती ढवळे यांनी केलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल त्यांना नांदेड महापालिकेतर्फे सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. या प्रसंगी प्रजाशक्ती श्रमिक कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश कोल्हे तसेच भगवान सोनकांबळे, भीमराव भालेराव आणि हनुमंत गवळी यांनी पुष्पगुच्छ व शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केला. मान्यवरांनी यावेळी ढवळे यांच्या कार्याची प्रशंसा करत त्यांनी आणखी जोमाने काम करून नागरिकांच्या सेवेसाठी कार्य करावे अशा शुभेच्छा दिल्या. सतीश ढवळे यांनीही या गौरवाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आणि महापालिकेच्या माध्यमातून नागरिकांना चांगल्या सुविधा देण्यासाठी सातत्याने काम करत राहण्याचे आश्वासन दिले. सतीश ढवळे यांच्या या सन्मानामुळे महापालिकेतील इतर कर्मचाऱ्यांनाही प्रेरणा मिळाली आहे. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.